कशासाठी? आमच्यातून चालला बा श्रद्धांजली. पण मुरमुरे, बतासे, खारका, बदामा फेकतात का? का फेकतात? जीवनभर खायासाठी मरमर केलं, घे फेकतो तुझ्या उरा. पण नाही, उचलणारा राहिला नाही, उचलणारा. म्हणून तुमच्या माध्यमातून दान होते, आयोजकाच्या माध्यमातून, म्हणून श्रेष्ठ. आणि एक सांगतो, आयोजकाला कथा ऐकायला भेटत नाही, कीर्तन ऐकायला भेटत नाही. महाराज आसनावर बसून गेला, हे निघाले वही घेऊन चाल गेल्या त्या दुकानावरचे पैसे राहिले आणायचे. तुमचे होई इतकी ऐकायला भेटते काय? पण तरीही करता करविता अर्धपुण्य लाभे. अर्ध्या पुण्याचे अधिकारी तुम्हाला सांग महाराज, कथेत आम्ही आलो, आमचे टोंगे दुखले कथा ऐकता ऐकता कीर्तन, मग आमचं अर्ध पुण्य का जाते? जाते ना महाराज. अर्ध्या पुण्याचे अधिकारी आहेत आयोजक. काय सांगतो तुम्हाला, नवरदेव नवरीचं लग्न झालं, घरी आल्यावर सत्यनारायण चालू झाला आणि ब्राह्मण मंत्र म्हणू लागला, ओम श्री प्राणाय स्वाम श्री प्राणाय स्वाम श्री अपानाय स्वाम श्री अद्भुतानाय स्वाम श्री समानाय स्वाम श्री ब्रह्मणे स्वाम ब्रह्मार्पणम ब्रह्म हैर्ब्रह्माग्नो ब्रह्मणो ब्रह्मणावृतम ब्रह्मेव गंतव्य ब्रह्मकर्म समाधिना आचमनम समर्पयामि, स्नानम करोमि, पानीम समर्पयामि, पंचामृतम स्नानम समर्पयामि, गंधाक्षतम अक्षतां समर्पयामि, पूगी फुलम समर्पयामि, धूपम दीपम दर्शयामि, नैवेद्यम खांट्यम समर्पयामि, पाणीम फिरोयामि. अरे समर्पयामी काय फिरोयामी काय, एकच आहे ना ते, फक्त संस्कृत आहे मराठी आहे. मराठी समजायला पाहिजे ना. लिपस्टिकले मराठी काय म्हणतात तुम्हाला कसं माहिती? होट पॉलिश नाही, होट बरोबर आहे, पण पॉलिश इंग्लिश शब्द आहे. होट रंग कोणी त्याला मराठीमध्ये म्हणतात ओष्ठ शलाका. काय लक्षात ठेवा, इंग्रजीच्या डिक्शनरीतले शब्द 1,70,000च आहेत. किती आहेत पूर्ण? पण मराठी विश्वकोशातले शब्द किती आहेत ऐका, 2,70,77,774. अरे कोण्या कोपऱ्यात बसली इंग्रजी? बेकार चोट आहे इंग्रजी. अरे एका टक्क्यात बी बसली नाही. 1% म्हटलं सुद्धा समजा 2,70,774 पाहिजे होते, नाही जमलं ना. अरे काय मार तुले काहाले बोलावलं आदिनाथ भाऊ चपकेत बालू भाऊन किशोर भाऊन काहाले बोलावलं तुले? तू का पाकिटातले पैसे देशील?
काय म्हणतात सायकलले? राहू द्या कीर्तन, चालू द्या हेच. सायकलला म्हणतात पथगामिनी. काय सुंदर शब्द आहे हो मराठीत. मराठीच्या प्रेमात नाही पडला तर मग म्हणा, सुंदर भाषा आहे, बरोबर आहे का नाही? ST स्टँडले काय म्हणतात? बस इंग्लिश आहे, स्टँड बी इंग्लिश आहे, त्याला आगार म्हणतात. रेल्वे जाते का नाही, रेल्वे ती सिग्नल असते खालीवर खालीवर करणारा, त्याला काय म्हणतात? आगगाडी आवागमन दिशादर्शक यंत्रिका. एवढा म्हणण्यापर्यंत रेल्वे सिटी फुकते, निघून बी जाते. चला, भरपूर आहे मला. विडाला विडाला विडाला.